माऊली, काय लय नाराज नाराज दिसतोय?
हं? आता मुलांना मला ते दप्तर घेतलंय तर मग मला शाळेला दप्तर नाही तर मग मी काय करू? शाळेत कसं जाऊ मी?
हा, मी तेच म्हणलो, तनू आणि इकडे पाय ना साई, दोघं इकडे दप्तर पाठीला अडकून बसले आणि तू इकडे गपचूप का बसलाय?
मग मला दप्तर नाहीये.
मग मम्मी कुठे गेली?
इकडे गेले
गावात? कशाला?
दप्तर आणायला.
हा का?
हा.
आता मम्मी केव्हा येईल?
दप्तर घेऊन आली ती काय?
आली का?
हा, मम्मी आली. दाखव कसलं दप्तर आहे.
अरे अरे, छान आहे ना?
हा मम्मी, वाव, लय भारी दप्तर आहे.
वाव,
चल तुला दाखवते
का भारी कलर आहे रे.
हा, दाखव त्याच्यातलं काय मधलं काय
कलर कसा आहे.
कप्पे
काय.
कप्पे दाखव का तुला?
हा, दाखव.
पाय, त्याला किती आनंद झाला.
हे बाई, हे बाई, याचं टिफिन ठेवायचं बरं का.
हा हा.
हा एक कप्पा आहे. साईच आणि तनूच आवरलं वाटतं.
हा
आले, थांब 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 थांब, चेन अडकली.
ते केव्हाचे येऊन बसले इथं? तू केव्हाची जा गावामध्ये जाऊन बसले?
हे बाई, हा एक कप्पा आहे. हा.
हा, दोन दोन आहे का?
हम्म.
वाव, लय भारी दप्तर आहे, दाखव.
हे बाई, हा एक कप्पा आहे. तीन कप्पे आहे बरं का.
हा, ये ला.
चल दे पटकन त्याला डबा.
आता ना टाइम झाला, मी डबा भरून ठेवले. डबा आणि पाटी पेन्सिल ते घेऊन येते. थांब येतच तू, भरून आणते दप्तर.
आनंद वाटला ना आता? हा, आता शाळेत जायचं मस्त पैकी.
हा
हा तनू, इकडे इथं बसा,
हा. ए साई,
बसा इथं.
अ, दाखव ना तू घ्या ना.
तू डबा घेतला का तनू?
हा, मी बी घ्यायला टप्पा.
तू पण घेतला का?
त्याच्यात कुर्ता आहे, बाबा चटणी आहे.
कुरडई आहे, पापड चटणी अजून.
मी फक्त पापड चटणी घेतली.
माऊली, तुला काय दिलंय डब्याला? मम्मीला विचार.
पोय दिले.
पोहे का?
हा तनू, हा सारखंच ना. तू नवीन दप्तर आणलं पाहिलं ना मम्मी ना? मावड्या, मला माहिती का मा- हे दप्तर मला कोणी आणलं? कोणी? मम्मा. माझ्या म- हा पप्पा, माझ्या मम्मीने बी आणलं.
तुझ्या मम्मीने आणलं का? हा हा,
माहिती का, ही पप्पाने नाही आणलं तर सगळं आईनी नाही, माझ्या पप्पानी नाही. मम्मी आण ना बास्केट.
लवकर आण ग बाई, वेळ झाला शाळेत जायला.
भरते मी.
हा
हे बाय, पाण्याची बाटली, टिफिन वगैरे सगळं दिले, पाटी पेन्सिल.
तनू तुझ्यापेक्षा भारी आहे.
हं? चला आता मला लॉक करू लागल.
मम्मी, मला मी पान दिलं का हिच्यासारखं?
हा मग दिली वॉटर बॅग. चला.
चला उठा, चलो चला, हळूहळू पळायचं नाही आता.
चलो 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 गाडी में
तू जाते का सोडवायला?
हा जाते ना सोडवा. चला
चलो
लवकर जाया,
चला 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 चला.
चलो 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 चलो.
जा लवकर.
Bye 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 bye.
bye. शाळेत अभ्यास करायचा.
ए मेंटल.
हा.